खेडमध्ये लढाऊ विमानांचा थरारक शो आयोजित केला जाणार आहे. लायन्स क्लब ऑफ खेड आणि शिवचैतन्य नागरी पतसंस्थेच्या वतीनं हा शो आयोजित करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती आयोजकांनी दिली.
या ठिकाणी जमलेल्या पत्रकार बांधवांचे आभार. आमच्या सर्वात कमी शॉर्ट नोटीसवर आपण या ठिकाणी जमला. आज Lions Club of Khed City व शिवचैतन्य नागरी सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने येत्या 23 जानेवारी 2026 रोजी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त शिवचैतन्य पतसंस्थेचे पॅनलचे अध्यक्ष अरविंद तोडकर यांच्या संकल्पनेतून आपण एक खेडवासियांसाठी एक आगळावेगळा उपक्रम या ठिकाणी, शैक्षणिक उपक्रम म्हणता येईल त्याला, घेऊन येतोय. भव्य एरो मॉडेलिंग शो. यामध्ये आपण भारतीय वायुसेनेतील राफेल, तेजस, मिराज व सुखोई 30 असे विमानांच्या प्रतिकृती या ठिकाणी आपण आणणार आहोत. म्हणजे 5 ते 6 फुटाच्या अशा प्रतिकृती असतील, पण त्याच ताकदीने 100 मीटर, 200 मीटर आपण त्याचं उड्डाण करणार आहोत. त्या कशा भरारी घेतात, कशा टेक ऑफ करतात, कशा रनवेवरून धावपट्टीवरून धावतात, त्याचं प्रात्यक्षिक त्या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. हा कार्यक्रम करण्याचा उद्दिष्ट हाच आहे की आपल्या विभागातील, आपल्या ग्रामीण भागातील मुलं या वायुसेनेमध्ये त्यांचं आकर्षण वाढावं, वायुसेनेमध्ये त्यांनी सामील व्हावं आणि ह्यामध्ये असणाऱ्या फॅकल्टीचा मध्ये आस्वाद घेऊन आणि त्यामध्ये प्रेरित होऊन आपल्यातले काही जण त्यामध्ये जर दाखल झाली तर तो आम्हाला ह्या कार्यक्रमाचं फलित असेल. हा कार्यक्रम नाविन्यपूर्ण कार्यक्रम आहे. खेडवासियांना हा 23 जानेवारी 2026 रोजी शुक्रवारी पहाटे 8:30 ते 11 पाटीदार भवनच्या मागच्या मैदानामध्ये, मोकळ्या मैदानामध्ये हा पाहावयास मिळणार आहे. निःशुल्क असा कार्यक्रम आहे. मी खेडवासियांना तसेच तालुकावासियांना विनंती करतो आपल्या माध्यमातून आपण या कार्यक्रमाला भरभरून असा प्रतिसाद द्या. आपल्या मुलांना तर घेऊन या, पण पाल्यांनी सुद्धा या, कारण का आपल्या मुलांना जर करिअर घडवायचं असेल, ज्या ह्या आगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये करिअर घडवण्याची एक सुवर्ण संधी आज लायन्स क्लब ऑफ शिवचैतन्य नागरी पतसंस्था यांच्या माध्यमातून आम्ही करून आणतोय. 2 तासाचा कार्यक्रम आहे, पण एन्जॉयमेंट व शिक्षण असं परिपूर्ण पॅकेज आम्ही या ठिकाणी देतोय. एक नाविन्यपूर्ण उपक्रम करण्याचं मानस हे अरविंद शेठ तोडकरी जे शैक्षणिक वसा घेऊन काम करतं, जसं लायन्स क्लब नेहमी शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असतं, त्या अनुषंगानेच हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे आणि त्याचा योगायोग म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची जयंती दिनानिमित्त हा उपक्रम होतोय. एक आगळा वेगळा उपक्रम, जसं 26 जानेवारीला लाल किल्ल्यावर जाऊन आपल्याला एवढ्या लांब जाऊन खर्च करून ते कार्यक्रम बघायला मिळतात, तोच कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी मोफतमध्ये आपल्याला अनुभवता येणार आहे. तेच चित्तथरारक प्रशिक्षण त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. येणारी टीम ही त्यातली प्रावीण्यपूर्ण व प्रशिक्षणार्थी असणार आहे. सगळी सुखसुविधा असणारं असं हा परिपूर्ण कार्यक्रम, एक पूर्ण पॅकेज आपल्यासाठी भेटणार आहे. तर आपण त्याचा आस्वाद 100% घ्याल ते आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.